मिरजेत काँग्रेसचे नेते मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्तीचा जागर सुरू. स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाकडून विविध कार्यक्रम. मिरजेत काँग्रेस नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडून दांडिया गरबा सलग सात वर्ष परंपरागत अखंड ठेवली आहे. मोहन वनखंडे आणि माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली नऊ दिवस स्त्री शक्तीचा जागर हा साई नंदन कॉलनी श्रीराम मंदिर भव्य क्रीडांगणावर सुरू आहे.
स्त्री शक्ती नवरात्रोत्सव मंडळातर्फे दुर्गामातेची स्थापना करण्यात आली असून सुहासिनींचा हळदी कुंकू कार्यक्रम, खेळ पैठणी, दांडिया तसेच विविध सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले.
नवरात्र मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी अ, श्रीशक्ती नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. यावर्षी श्रीशक्ती नवरात्र मंडळाचं सातवं वर्ष आहे. तर ह्या ठिकाणी अ, जवळजवळ सात आठ कॉलनीतल्या महिला एकत्र येतात आणि खूप धमाल करतात. कारण अ, रोजच्या धावपळीच्या जीवनातून त्यांना थोडासा विरंगुळा मिळतो आणि खूप मोठ्या संख्येने महिला इथं अ, येतात अ, दांडिया गरबा खेळण्यासाठी. मोठा प्रतिसाद आहे महिलांचा आणि खरंच खूप बरं वाटतंय. नऊ दिवस तेवढंच अ, न- महिलांना अ, थोडासा विरंगुळा होतोय. त्यामुळं सर्व महिलांचं मी अ, श्री शक्ती नवरात्र म- मंडळाच्या वतीनं सर्व महिलांना धन्यवाद देते. आणि असंच अ,
पुढं चालू दे, चालू राहू दे,
ते कट करा. असंच म्हणजे हे अ, आम्हाला असं असं म्हणजे अ, उत्साह येऊ दे की दरवर्षी अ, असाच कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडू दे, सर्व महिलांचा असाच आम्हाला प्रतिसाद वाढू दे, एवढंच सर्व महिलांना मी इथं अ, सांगते आणि त्यांना धन्यवाद देते.
वाढत जाऊ दे तसंच.
यावेळी स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ अध्यक्षा अनिता वनखंडे, ज्येष्ठ नेते महादेव कुरणे, अस्मिता सलगर, तृप्ती जोशी, मंगल माने, गौरी साळुंके, माधुरी जाधव, सुजाता आवळे, माधुरी कांबळे, संगीता घुळी, इरावती पटवर्धन, अंजली केळकर, दीपाली बंडगर, वैशाली जमदाडे, उज्ज्वला भिवंगडे, अश्विनी वसगडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.